संत गोरा कुंभार हे वारकरी संप्रदायातील एक थोर भक्त आणि संत होते. त्यांचा जन्म महाराष्ट्रातील तेर गावात झाला. गोरा कुंभार हे मूळचे कुंभार अर्थात भांडी बनवणारे होते आणि ते आपल्या कामात अत्यंत दक्ष, निष्ठावान आणि भक्तिभावाने झपाटलेले होते. ते संत नामदेवांचे समकालीन होते. संत ज्ञानेश्वर, संत निवृत्तीनाथ यांच्या काळात त्यांचे महत्त्व विशेष होते. भलेही ते एका सर्वसामान्य व्यवसायाशी जोडलेले होते, पण त्यांची भक्ती, निष्ठा आणि त्याग एवढी विशाल होती की ते संत म्हणून ओळखले जाऊ लागले. संत गोरा कुंभारांचे जीवन म्हणजे एक आदर्श भक्तीचे प्रतीक आहे. त्यांच्या हातात माती असायची, पण मनात भगवान विठोबाचं चिंतन सतत सुरू असायचं. एकदा त्यांना आपली लहान मुलगी चिखलात दबून गेल्याचंही समजलं नाही, कारण ते त्या क्षणी विठुरायाच्या नामस्मरणात एवढे तल्लीन झाले होते. ही घटना त्यांच्या अंतर्मुखतेचा आणि भक्तीच्या पराकोटीचा दाखला देते. त्यांनी आपल्यावर झालेल्या या प्रसंगाचा दोष भगवान विठोबाला दिला नाही, उलट आपलं मन अधिक भक्तीमध्ये गुंतवलं. संत गोरा कुंभारांच्या जीवनात विनम्रता आणि परमार्थाची साक्ष सातत्यानं दिसते. ते स्वतःला नेहमीच क्षुद्र मानत, मोठ्या संतांच्या संगतीत राहण्याला प्राधान्य देत. त्यांची भक्ती ही कर्मयोगाशी जोडलेली होती, म्हणजेच काम करत करत ते ईश्वराशी जोडलेले राहायचे. गोरा कुंभार हे केवळ एका जातीच्या मर्यादेत अडकलेले संत नव्हते, तर त्यांच्या शिकवणीत सगळ्यांसाठी समानतेचा संदेश होता. वारकरी संप्रदायात त्यांचे स्थान अतिशय मोठं आहे. त्यांच्या अभंगांमध्ये साधेपणा, आत्मनिष्ठा आणि ईश्वराशी एकरूप होण्याची तीव्र इच्छा दिसते. त्यांनी देवाच्या कृपेवर संपूर्ण श्रद्धा ठेवून जीवन जगले. संत नामदेवांनी त्यांच्या कार्यात आणि भक्तीत अंतर्बाह्य परिवर्तन घडवून आणलं, असे अनेक उल्लेख ग्रंथांमध्ये आढळतात. संत गोरा कुंभार हे त्यांच्या साध्या पण प्रभावी जीवनशैली आणि उंची भक्तीमुळे आजही लोकांच्या हृदयात घर करून आहेत. त्यांनी केवळ देवाची उपासनाच केली नाही, तर त्या उपासनेतून प्रेम, सहिष्णुता, मानवतेचा मार्ग दाखवला. त्यांच्या जीवनकथेतून आपण कर्म करत ईश्वरप्राप्ती करू शकतो, हा अत्यंत महत्त्वाचा संदेश मिळतो.